अलमट्टीने वेळीच विसर्ग वाढवला असता तर आज कोल्हापूर सांगलीवर ही पुराची वेळ आली नसती. कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समिती SANGLI निमंत्रक सर्जेराव पाटील. एकंदरच SANGLI आणि कोल्हापूरची परिस्थिती भौगोलिक दृष्टिकोनातून पाहिलं जात असताना असं लक्षात येतंय, कोल्हापूर आधी महापुराच्या विळख्यात गेलेलं असून हळूहळू सांगलीला पण पाण्याची पातळी वाढत गेली. याचं एकमेवच कारण आहे ते म्हणजे अलमट्टी. अलमट्टीने विसर्ग वाढवला असता तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. अलमट्टीतील पाणी पातळी 513.60 वर ठेवण्यासाठी SANGLI आणि कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी पाठपुरावा घेतला असता तर आज पूरपरिस्थिती निर्माण झाली नसती. असं अजूनही अलमट्टी अति हव्यास न करता पाणी पातळी CWC नियमानुसार ठेवली असती तर धोका निर्माण झाला नसता. सध्या 26 तारीख संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत. आयर्विन पुलापेक्षा त्याची उंची 38.8 आहे. परिस्थिती पाहता प्रशासनाने घरे सोडण्याचा इशारा जरी दिला असला तरी पाणी जास्तीत जास्त 11 इंच फूट पाणी वाढेल. दिनांक 27 सकाळी 6 वाजता पाणी पातळी 39.8 फुटापर्यंत जाईल असे वाटते. ते 39.8 या लेवलवर स्थिरावेल. अलमट्टी यांनी आज 26 रोजी दुपारी 1 वाजता 3 लाखाचा विसर्ग केला आहे. तरी हा अंदाज आहे. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहनही कृष्णा महापूर नियंत्रण सागरी कृती समिती SANGLI निमंत्रक सर्जेराव पाटील यांनी केलं आहे.
नमस्कार सांगलीकर, आपण सगळे महापुराच्या या पुराने वेढलो आहोत. आपण सगळेजण व्यस्त आहात. कोण साहित्याची आवरावर करत आहे, आपल्या आपल्या घरातले साहित्य भरण्याच्या नादात आहे. परंतु कृष्णा महापूर समिती आपण या ठिकाणी सातत्याने प्रशासनाबरोबर अलमट्टीवर सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत की विसर्ग वाढावा. काल रात्री 5 वाजता, संध्याकाळी 5 वाजता विसर्ग 3 लाखांना करणार होते अशी त्यांनी बातमी दिली. आम्हाला बरं वाटलं, परंतु ते विसर्ग सकाळी 8 वाजेपर्यंत झाला नसल्याने आम्ही पुन्हा त्याचा पाठपुरावा केला आणि आपलं प्रशासन जे आहे त्यांच्या मुख्य सचिव अभियंता यांच्याशी आम्ही सगळे बोललो, पाटबंधारे अधिकारी, अधीक्षक अभियंता यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की त्यांनी केलेलं नाही आहे, आम्ही याबाबतीत थोडंसं नाराज आहोत त्यांच्याविरुद्ध. मग आम्ही म्हटलं की ह्या ठिकाणी जर प्रशासनाची भूमिका असून सुद्धा अलमट्टी जर ऐकत नसेल तर मग नागरिक कुणाच्या भरोश्यावर राहणार? म्हणून मला वाटते की या प्रशासनाचं हतबल झालेलं प्रशासन असताना सांगलीकर आणि नागरिक फार धोक्याच्या भूमिकेत आम्ही आता सध्या आहोत. परंतु मला असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आता निसर्ग आणि परिस्थिती पाणी पातळी पाहता या ठिकाणी असं निदर्शनास येते की सकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत, म्हणजे आताचं जे पाणी पातळी आहे 5 वाजताचं ते 38.8 आहे आयर्विन पूल सांगलीजवळ. तेच पाणी सकाळी 6 वाजेपर्यंत 1 फुटानं वाढेल हा आम्ही अभ्यास करून या ठिकाणी सांगत आहोत. त्यामुळे कोणी घाबरून जाण्याचा काय प्रयत्न करू नका, घाबरून जाऊ नका, प्रशासनाला सहकार्य करा. जरी प्रशासनाने या ठिकाणी घरं रिकामी करा असं सांगितलं जरी असलं तरी आम्ही या ठिकाणी सांगतो की 1 फूट पाणी वाढेल, त्याच्यावरती वाढणार नाही आणि त्यानंतर पाणी स्थिर होईल आणि या ठिकाणी आपल्याला हळूहळू पाणी उतरेल. त्यामुळं कोणीही गडबड आणि हे करू नये. आपण प्रशासनाला सहकार्य करत राहूया आणि या ठिकाणी आम्ही जे आता सांगितलं आहे ते अत्यंत अभ्यासपूर्वक आणि अभ्यास करून या ठिकाणी आपल्याला सांगत आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी काळजी घ्या आणि येथील येणाऱ्या पुढच्या वाटचालीकडे आपण लक्ष ठेवूया. आता पाऊस कमी झालेला आहे, जरी पाऊस मोठा जरी पडला तरी काही घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण विसर्ग हा आता व्यवस्थित नदीपात्रामध्ये येईल आणि आपलं या ठिकाणी निवांत आपण राहू. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.